नमस्कार, आमच्या शाळेचे नाव चंद्रकांत दरोडे प्राथमिक विद्यालय आहे. आम्ही विकसित भारत या विषयातून आत्मनिर्भर भारत या विषयाची निवड केलेली आहे व आमच्या प्रोजेक्टचे नाव रस्ते रस्त्याची नवनिर्मिती असे आहे.
या प्रोजेक्ट करण्याच्या मागं आमचं हे कारण आहे की आम्हाला सर्वांना असे समजावून सांगायचे आहे, जर का आपण अशा प्रकारे रस्ते भारतामध्ये तयार केले तर मानवी समाजाला आणि कोणालाही काहीही त्रास होणार नाही, अपघाताची शक्यता कमी होईल. आणि जर का तुम्ही इथे नीट पाहिले तर आपल्याला असे दिसून येत आहे की रस्ते काटकोनात छेदलेले आहेत व त्याच्या सभोवती आपल्याला मानवी मानवी वस्ती राही मानवी वस्ती आहे असे दिसून येत आहे.
आपण आपले रस्ते स्वच्छ ठेवले पाहिजेत व आपल्या रस्त्यात जर खड्डे खड्डे खुड्डे दिसले तर आपण त्याला लगेच दुरुस्ती केली पाहिजे व आपण असे जर खड्डे दुरुस्त केले तर अपघातांची शक्य शक्यता कमी होते.
राष्ट्रीय महामार्ग राष्ट्रीय महामार्ग विकास या कार्यक्रमामार्फत आपल्या आपल्या भारतामध्ये प्रमुख प्रमुख महामार्ग जोडले जात आहेत व त्यामुळे आपल्याला एका शहरातून दुसऱ्या शहरात जाणे शक्य शक्य झाले आहे व कोणतेही मालमत्ता या शहरातून त्या शहरात करणेही खूप सोपे झाले आहे.
जा जागतिक दर्जाचे जागतिक दर्जाचे रस्त्यावरचे जाळे. देशात जागतिक दर्जाच्या रस्त्यावरती रस्ते करण्या करण्या करण्यावर भर दिला जात आहे. त्यामुळे वाहतूक आणि कनेक्टिव्हिटीमध्ये सुधारणा झाली आहे. आर्थिक विकासाला चालना. उत्तम र उत्तम रस्ते, पायाभूत विक सुविधांमुळे ग्रामीण व शहरी भागांमध्ये आर्थिक विकासाला चालना मिळाली आहे. त्यामुळे गती निर्माण झालेली आहे.
रोजगार निर्मिती. रस्त्याच्या बांधकाम चालू असल्यामुळे ज्या त्या शहरात शहरातल्या लोकांना रोजगाराची कमतरता भासत नाही आहे, त्यांना रोजगार मिळणे शक्य झाले आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.